आता राज्यातल्या इतर बातम्यांकडे. ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन हे नाशिकमध्ये होणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली. 22 आणि 23 जानेवारीला पक्षाचं अधिवेशन होणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. दरम्यान ठाकरे गटाचं अधिवेशन नसून ती श्रद्धांजली सभा असल्याची टीका आमदार Nitesh Rane यांनी केली. तसंच शोक करण्यासाठी ठाकरे गट एकत्र येणार असल्याचा टोलाही Nitesh राणेंनी लगावलाय.
शिवसेनेचं राज्यव्यापी अधिवेशन हे साधारण 22 आणि 23 तारखेला नाशिक येथे होतं.
आता 22 आणि 23 तारखेला होणारं जे नाशिकमध्ये अधिवेशन आहे, जे ची माहिती संजय राजाराम राऊतने आता सकाळी दिली, ती खरी म्हटलं तर एक श्रद्धांजली सभा आहे. मातम मनवण्यासाठी हे सगळेजण एकत्र येत आहेत.
पंतप्रधान मोदी नाशिकला आले मात्र त्यांना सावरकरांचं स्मरण झालं नाही असं संजय राऊतांनी म्हटलंय. मोदींनी सावरकरांच्या नावाचा साधा उल्लेखही न करणं हे दुर्दैवी असल्याची टीका राऊत यांनी केली. देवळाली भगूर इथे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे, मात्र तिथं त्यांनी भेट दिली नाही यावरून राऊतांनी टीका केली. दरम्यान राहुल गांधींना सांगा स्वातंत्र्यवीर सावरकरांपुढे नतमस्तक व्हायला असं प्रत्युत्तर आमदार Nitesh राणेंनी राऊत यांना दिलं.
त्या राहुल गांधीचे सावरकरांबद्दलचे विचाराचा निषेधाचा ठराव तुम्ही तुमच्या त्या अधिवेशनात करणार आहात का? म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या पंतप्रधानांवर टीका करण्या अगोदर तुमच्या राहुल गांधीला पहिलं सांगा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर येऊन नतमस्तक व्हायला, ते बोलण्याची हिंमत दाखवा आणि मग भारतीय जनता पक्ष आणि आमच्या प्रधानमंत्र्यांवर.